नमस्कार मंडळी, आज आपण कोल्हापुरी थाळीमध्ये दिला जाणारा अळणी भात बनवणार आहोत. परंतु हा अळणी भात मी माझ्या आईच्या पद्धतीने बनवणार आहे, ती थोडा वेगळ्या पद्धतीने बनवते. चवीला म्हणाल तर अत्यंत अप्रतिम लागतो हा भात, नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आज आपण हा अळणी भात मटणापासून बनवणार आहे. त्यासाठी मी मटण घेतलेलं आहे. इथं मी एक किलो मटण घेतलेलं आहे आणि त्याला आपण हळद मीठ लावून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि मी कट करून आणताना दुकानातूनच कट करून आणलेला आहे. आपण नेहमीप्रमाणे ज्या पद्धतीनं मटण शिजवून घेतो त्या पद्धतीनं आपण मटण शिजवून घेणार आहोत. इथं मी जाड तळाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि कांदा घालून छान मटण परतून घेणार आहोत. नेहमीच्या पद्धतीनं आपण मटण शिजवतो त्याच पद्धतीनं मटण शिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मटण पंधरा वीस मिनटं छान वाफवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण गरम पाणी घालून हे मटण अगदी मऊ शिजेपर्यंत शिजवून घेणार आहोत. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक पदार्थ पाहता येतील. आपण मटण शिजवून घेतलेलं आहे. आता आपण आपला भात फोडणीला द्यायला सुरुवात केलेली आहे. मी कुकरमध्ये हा भात करणार आहे, त्यामुळे हा भात झटपट होतो आणि लगेच शिजतो आणि मऊ शिजतो. हा अळणी भात हा मऊ शिजलेला असतो. तेल आणि तूप असं दोन्ही एकत्र मिक्स मी कुकरमध्ये टाकलेलं आणि दोन मोठे कांदे आपण उभे चिरून घेतलेले आहेत. कांदा अगदी लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. तमालपत्र, काळी मिरी, लवंग, दालचिनी, नंतर हिरवी वेलची, जे आपले मोठे मोठे गरम मसाले असतात ते आपण या फोडणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. म्हणजे छान असा वास आपल्या भाताला येतो आणि मेनली म्हणजे या फोडणीमध्ये हिरवी वेलची टाकणं जास्त गरजेचं आहे. हा अळणी भात असतो हा इंद्रायणीचा बनवलेला असतो आणि त्यामध्ये हिरवी वेलची जास्त घातली तर फ्लेवर अतिशय सुंदर येतो, त्यामुळे यामध्ये हिरवी वेलची जास्त घालायची आहे. यामध्ये मी चमचाभर जिरेसुद्धा घातलेले आहेत. कांदा अगदी लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर आपण आता यामध्ये एक वाटण घालणार आहोत. हे वाटण म्हणजे आपण मटण करताना जे वाटण तयार करतो कांदा खोबऱ्याचं, तेच वाटण तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा आलं लसूण हिरवी मिरची आणि हिरवी वेलची यांचंही वाटण घातलं तरी चालू शकतं. परंतु इथं मी मटण मसाला आहे तोच घातलेला आहे. शिवाय आलं लसूण हिरवी मिरची वा यांचंसुद्धा मी वाटण घातलेलं आहे यामध्ये. या वाटणामुळं आपल्या भाताला अतिशय छान फ्लेवर येतो. हे वाटण अगदी तेल सुटेपर्यंत आपण हे छान परतून घेणार आहोत. आता यामध्ये काही कोरडे मसाले आपण घालूया. इथं मी एक चमचाभर हळद घातलेली आहे. इथं मी गरम मसाला वापरत आहे किंवा तुम्ही यामध्ये मटण मसाला किंवा तुम्ही बिर्याणी मसाला जरी वापरला तरी चालू शकतो. आता हे सगळं मिश्रण आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. शिवाय यामध्ये आपण जो घरगुती मसाला असतो ते एक चमचाभर मी यामध्ये घातलेला आहे. आता आपण चवीनुसार यामध्ये दोन ते तीन चमचे मीठ घालणार आहोत. मिठामुळे याला लवकर तेल सुटतं आणि मसाला लवकर भाजला जातो.
मीठ टाकल्यामुळं आपले मसाले लगेच परतले गेलेले आहेत आणि लगेच त्याला तेल सुटलेलं दिसतंय तुम्हाला इथं कढईमध्ये. तर मसाले सगळे परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मटन स्टॉक आणि मटणाचे पीस घालणार आहोत. ते तुम्हाला किती पाहिजे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. जेवढे पीस घालायचे तेवढे पीस घालू शकता आणि स्टॉक तुम्हाला किती वापरायचं तेवढा घालू शकता आणि लागेल तेवढं वरून आपण पाणी घातलेलं आहे त्यामध्ये. भात शिजायला आपण अगोदरच पाणी घातलेलं आहे आणि याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहोत. पाणी घालताना फक्त ते गरम पाणी घालायचं म्हणजे भाताची चव जात नाही. हा इंद्रायणी तांदूळ मी धुवून अगोदर ठेवलेला होता पाच दहा मिनटं. तो धुवून आता आपण पाण्याला उकळी आली की आपण त्यामध्ये घालून घेतलेला आहे. एकदा तांदूळ घातल्यानंतर पूर्ण मसाल्यामध्ये आणि पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे तांदूळ. हा इंद्रायणी तांदूळ असल्यामुळं पाणी थोडं बेताचंच घालायचं, कारण हा भात चिकट होतो. तुम्हाला अंदाज येत असेल त्या पद्धतीने तुम्ही पाणी घालू शकता. आता आपण वरून तूप घालणार आहोत म्हणजे भात आपला जास्त चिकट होणार नाही आणि इंद्रायणी तांदळामध्ये तुपाची टेस्ट खूप सुंदर लागते आणि ह्या भातामध्ये म्हणाल तर अळणी भातामध्ये तुपाची टेस्ट खूपच सुंदर लागते. तांदूळ जर तुमचा जुना असेल तर पाणी थोडं जास्त घालायचं आणि जर नवीन तांदूळ असेल तर पाणी थोडं कमी घालायचं. आता आपण झाकण लावून कुकरला तीन शिट्ट्या देऊन घेणार आहोत. अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये आपला अळणी भात लगेच शिजून तयार होतो.
घरी पाहुणे असल्यामुळं कुकर उघडण्याचा माझा व्हिडिओ शूट करता आला नाही, त्यामुळे डायरेक्ट मी वाढलेल्या ताटाचाच इथं व्हिडिओ शूट केलेला आहे. हा अळणी भाताचा माझ्या आईच्या पद्धतीनं केलेला भात तुम्हाला कसा वाटला आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. परत भेटू अशाच एका झणझणीत व्हिडिओसह. धन्यवाद.